ताई, तुम्ही बावधन पोलीस स्टेशनमध्ये पण गेला होता, आता ई ओ डब्ल्यूला आलात. काय नेमकं माहिती दिली आणि नवीन काय याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळाली सगळ्या तपासात?
मुंढवा प्रकरणात दोन एफ आय आर झालेत. एक F I R Bavdhan police स्टेशनचा आहे, तो फक्त एकवीस कोटीच्या मॅटरवर आहे. म्हणजे त्या एफ आय आरमध्ये इतर गोष्टीचा तपास होणारच नाही आहे. म्हणून आधी आम्ही बावधन पोलीस स्टेशनला गेलो, तिथे जाऊन तिथली सगळी माहिती त्या पोलीस स्टेशनला दिली. मग आता सी पी ऑफिसला आले आणि ई ओ डब्ल्यूचे जे डी सी पी मसाळ म्हणून आहेत, जे इन्क्वायरी करतायत, त्यांच्याकडेही माहिती दिली. आता ही माहिती रिलेटेड टू शीतल, अजित पवारांचे पी ए, त्यांचं केलेलं फ्रॉड, हिंगण्यांची माहिती, प्लस काही काही जी महत्त्वाची मला एल ओ आयची आणि ॲडज्युडिकेशनची ते फ्रॉड कसं आहे हे जे दाखवायचं होतं ते देखील मी आत्ता सी पी ऑफिसमध्ये सी पींशी बराच वेळ बोलणं झालं आणि नंतर मग डी सी पी मसाळांशी पण बोलणं झालं. हे सगळ्या गोष्टी समजवल्यात. आता मी परत परत तेच म्हणते आहे की जेव्हा प्रायमा फेसी एव्हिडन्स अवेलेबल आहे, तात्काळ एफ आय आर हा रजिस्टर झाला पाहिजे. त्यांच्यावर का होत नाही? तर मला सांगण्यात येतं की टप्प्याटप्प्याने कारवाई चालू आहे. मी म्हटलं खरा पहिला टप्पा त्याच्यातला नव्याण्णव टक्क्याचा पार्टनर म्हणजे पार्थ पवार आहे, त्यांच्यावर पहिली कारवाई अपेक्षित होती, पण शेवटच्या टप्प्यावर पहिली कारवाई करताय आणि हा टप्पा कधी गाठणार असा देखील प्रश्न पडतो. तर आता सांगण्यात आलं आहे की आम्ही पू-, पूर्ण चौकशी करून लवकरात लवकर करू, बघू आता कधी करतायत. नाही झालं तर मी कोर्टात जायला, कारण मला हे शिक्के लागणार आहेत कोर्टात, ह्या शिक्का आणि हा शिक्का हे मला कोर्टासाठी लागणार आहेत की आपण आपल्या लीगल रेमेडीजकडे ही सगळी माहिती पोहोचवली आहे, पण ते जर कारवाई करत नसतील तर कोर्टाकडनं ही मागणी करायची आहे.
या पोलिसांकडनी पण सांगण्यात आलं का तो वेगळा गुन्हा आहे, हा वेगळा गुन्हा आहे, असं परत सांगण्यात आलं का इथे?
हो नाही, इथे मला हेच सांगण्यात आलं की एकवीस कोटीचा रिलेटेड हा बावधन पोलीस स्टेशनला आहे, तर हे खरं का गोंधळ करून ठेवलं मला कळत नाही.
त्याला?
एक मॅटर आहे, त्याच्यावर एक एफ आय आर पाहिजे, पूर्ण चौकशी एकाच ऑफिसरकडे पाहिजे. तर कुठेतरी लोकांना त्रास द्यायचा, याच्यातनं काही साध्य करायचं नाही, अमुक म्हणेल तमुकाने नाही केलं, हेच का मला होताना दिसतंय. आत्ताच्या घटकेला मी तरी लावून धरणार आहे, जोपर्यंत मला लढता येईल तोपर्यंत थेट मी लढणार आहे.
दिग्विजय पाटलाला चौकशीला बोलवलं.
डबल जिओ पार्टी डबल जिओ पार्टीचा जो विषय आहे तर तो कोर्टात तरी टिकू शकतोय का पुढे जाऊन, आणि याचा परिणाम एकंदर केसवर कितपत होईल?
आता तुम्हीच मला सांगा, एक चौकशी समिती I जी आरनी केली, दुसरी चौकशी समिती खारगेंची आहे. आता आय जी आरच्या समितीला म्हणे आम्ही सांगितलंच नव्हतं असं जेव्हा बावनकुळे म्हणाले, कमाल वाटली. त्यानंतर खारगे समिती पुढे समन्स देऊन सुद्धा एक दिग्विजय पाटील येत नाही, तर पार्थ पवारची तर अपेक्षाच करता येत नाही. समन्स पोलिसांनी देऊन सुद्धा तीन वेळा पार्थ दिग्विजय पाटील आले नाहीत, चौथ्या वेळेस येऊन गेले आणि त्यांना सुद्धा इतकं छानपैकी अगदी गोडी गुलाबीने त्यांची चौकशी करण्यात आली. याच्यावरनं आत्ताच्या घटकेला या तपासात काही होईल असं मला वाटत नाही. खारगे समितीला एक एक्सटेन्शन ऑलरेडी दिलं गेलंय, तीस दिवसात त्यांनी कारवाई करणं अपेक्षित होतं. आता दोन महिने पूर्ण व्हायला आलेत, अजूनही काही होत नाही, कारण रात गई बात गई लोक सगळे विसरून जातात आणि नवीन प्रकरणं येतात, त्यामुळे कुठेतरी हा मुद्दा लोक विसरून जातील या अपेक्षेने हा सगळा डिले चालला, याच्यात काहीच शंका नाही.
या गुन्ह्यात सुद्धा अजित पवारांच्या पी एची चौकशी व्हावा असं तुम्हाला वाटतंय? कारण काल तुम्ही जे एव्हिडन्स दिले त्यावेळेस तुम्ही म्हणालात बावधनमध्ये देखील त्यांना बोलवून चौकशी करा. ईओडब्ल्यूच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्या सर्वांना बोलवायची तुमची मागणी आहे का? कारण
खास करून ईओडब्ल्यूच्या ह्याच्यात आहे, कारण ज्या दिवशी बोटॅनिकल सर्व्हेमध्ये ते पझेशन घ्यायला गेले त्या दिवशी पी एनचे जर फोन होत असतील आणि सगळ्यांनी एकमेकांना जे फोन केले, तृप्ता ठाकूरनी त्या पी एनना, पी एननी पोलिसांना, या सगळ्याची चौकशी ही तात्काळ झाली पाहिजे. हिंगणेंची चौकशी त्यांना को अक्यूज केलं पाहिजे असं मी इथे सुद्धा मागणी केली, कारण अख्खा जो टायमिंगचा ट्रेल होता तो देखील मी आता यांना दाखवला की ज्या दिवशी रजिस्ट्रेशनसाठी तृप्ता ठाकूर पोचतात त्या मिनिटाला त्या आधी हिंगणेंशी बोलतात, त्यांना डॉक्युमेंट रजिस्टर झाल्यानंतर सुद्धा कळवतात. याचा अर्थ पूर्ण यंत्रणा पुण्यातले सगळे पुण्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्या सांगण्यावरनंच काम केलं जात आहे, याच्यात आता काहीच शंका नाही.
पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले होते निष्पक्ष चौकशी करू, तुमचा मुख्यमंत्र्यावर पण विश्वास नाही असं दिसतंय आता.
निष्पक्ष चौकशी हे हा एक केवळ डायलॉग आहे, कोणाचीही निष्पक्ष चौकशी आत्तापर्यंत झालेली मी बघितली नाहीये. सिंचन घोटाळ्याच्या फाईल्स ज्या मी स्वतः मर मर लढून मुख्यमंत्र्यांकडे दिल्या होत्या, त्यांनी त्याचा अक्षरशः उपयोग राजकारणासाठी केला आणि ही खंत माझ्या मया मनात आयुष्यभर राहणार आहे की त्यांनी त्यांच्या या स्वार्थासाठी जेव्हा अजित पवारांबरोबर शपथविधी केला, आदल्या दिवशी सगळ्या सिंचनाच्या केसेस क्लोज केल्या. तर हे नेहमी होताना आपण बघतोय, राजकारणात नेहमी होताना आपण बघतोय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय तपास जो आहे तो इतर राज्यातल्या किंवा इतर जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना दिला पाहिजे?
वेळ पडली तर ती देखील मागणी मी कोर्टाकडे करणार आहे, कारण आत्ता जो चौकशीचा फार्स चालू आहे, जो बावधनमध्ये इथे जो डिले चालू आहे, याच्यावरनं स्पष्ट दिसतंय की हे त्यांना मॅटर संपवायचं आहे आणि त्यासाठीच कोर्टाला जर वेळ पडली तर मी सांगणार आहे की या राज्यातनं काढून BJP मॅनेज राज्यात न ठेवता अशा ठिकाणी हा तपास देण्यात यावा.
Thank you.
Amedia, शेवटचा एक प्रश्न घेतो. अमेडिया कंपनी आहे, तर त्यांनी एक शीतल तेजवानीच्या विरोधात कोर्टात एक के दावा दाखल केलेला आहे विशिष्ट स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट नुसार, आणि याच्यात तिन्ही फसवणूक केली असं सांगितलं जाते.
बाहेर BJP स्टेट नसणाऱ्या राज्यातल्या.
नेमकं काय आपल्याला याबाबत?
नाही, जर अमेडिया कंपनी म्हणत असेल की हे डील चुकीचं आहे, हे डील कॅन्सल करायला हवं असं दुसऱ्याच दिवशी अजित पवार म्हणाले होते, याचा अर्थ म्हणजे आत्ताच्या घट घटकेला जर अजित पवार असंही म्हणाले की पैशाची देवाणघेवाण झालीच नाहीये, मग स्पेसिफिक परफॉर्मन्ससाठी त्यांनी दावा दाखल करणं, स्पेसिफिक परफॉर्मन्स ॲक्ट हा अतिशय स्पेसिफिक आहे, त्याच्यात क्लिअर कट दिलंय की समजा कोणी जमीन विकली आणि मी ती घेतली, त्यांनी ती जमीन दिलेली परत हँडओव्हर दिला नाही किंवा मी पैसे दिले नाही तर स्पेसिफिक परफॉर्मन्स ॲक्ट हा लागू होतो. आणि याच्यात जर त्यांनी स्पेसिफिक परफॉर्मन्स खाली केलं असेल तर जर डीलच झालं नव्हतं, पैसेच दिले गेले नव्हते, तर काय दावा करतायत? हे नुसतं सगळ्या आयोंना बिझी ठेवण्यासाठी. कारण मी आता जी चौकशी केली त्यांचं असं म्हणणं आहे, ताई आम्ही एक दिवस एका कोर्टात, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कोर्टात, चौकशी करायला वेळ तरी पाहिजे ना आम्हाला. ती शीतल तेजवानी असंख्य त्यांनी पिटिशन्स फाईल केल्यात हायकोर्टात. आता हे एम ए डी आपण भरमसाठ पिटिशन करते, प्रत्येक ठिकाणी आयोलाच पळावं लागतंय, त्याच्यामुळे खरी चौकशी होत नाहीये. Thank you.
Thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.